नमस्कार, आज मी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात म्हणजेच की गव्हाच्या पिठापासून अगदी 5 मिनिटात मस्त कुरकुरीत डोसा बनवून दाखवणार आहे, तोही लोखंडाच्या तव्यावर. इतका सोपा असा हा डोसा तुम्ही नाश्त्यामध्ये बनवा किंवा झटपट बनवून मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. चला तर मग सुरुवातीला एका मिक्सरच्या भांड्यात घेऊ 1 कप गव्हाचं पीठ. यानंतर यात एक लहान कच्चा batata मोठ्या आकारात चिरलेला व मध्यम आकारात चिरलेला एक लहान टमाटर टाकून घ्यायचा आहे. आता थोडे ओल्या नारळाचे तुकडे आणि यात तुम्हाला तिखटपणा कसा हवा म्हणजे टेस्टनुसार हिरवी मिरची घ्या. यासोबत अर्धा लिंबाचा रस. हा जर तुम्ही इथं टमाटर जास्त वापरलात तर लिंबाचा रस वापरला नाही तरी चालेल. यानंतर जाड किंवा बारीक कोणताही तुमच्याकडे असेल तो 3 चमचे रवा. आता शेवटी ज्या वाटीने किंवा कपाने गव्हाचं पीठ घेतलं त्याच मापाने पाणी टाकून याला वाटून घेऊया. आणि हो, जर वाटताना आवश्यकता वाटलीच तर अगदी थोडं पाणी वापरा. आणि असं डोस्याप्रमाणे स्मूथ मीडियम पातळ मिश्रण तयार करायचं आहे. आता याला एका भांड्यात काढूया. आता यात चवीपुरतं मीठ आणि सोबतच 1 चिमूट खायचा सोडा टाकू. तर आपल्याला या बॅटरला रेस्ट द्यायचं नाही किंवा फर्मेंटसुद्धा करायचं नाही. तर बॅटर घट्ट किंवा पातळ बनवून तुम्ही यापासून अप्पम, आंबोळी काहीही बनवू शकता. मी याचे डोसे बनवणार असल्यामुळे असं मीडियम पातळ बॅटर तयार केलं आहे. चला आता याचे डोसे बनवूया. त्यासाठी मी लोखंडाचा तवा हाय फ्लेमवर कडक गरम करून घेतलाय. त्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करून तव्यावर थोडंसं पाणी शिंपडून घेऊ आणि तव्याला एका कापडाने कोरडं करून घ्यायचं. असं केल्यामुळे तवा हलकासा थंड होतो आणि यानंतर डोसाही तव्यावर छान पसरवता येतो. आता डोसा टाकण्यासाठी तवा असा तयार केल्यानंतर यावर तेल किंवा तूप असं काहीही न लावता एक मोठी पळी बॅटर तव्यावर टाकून बॅटर शक्यतो पातळ पसरवून घ्यायचा आहे. असं डोसा छान पसरवला की गॅस मीडियम करून तुम्हाला तेल, तूप, बटर जेही आवडेल ते असं यावर सर्व बाजूंनी छान पसरवून घ्या. हे पहा, याची वरची बाजू पूर्ण सुकली म्हणजेच हा खालून छान भाजलाय. मी याला एकाच बाजूने भाजणार आहे, तुम्ही वाटल्यास दोन्ही बाजूने भाजून घेऊ शकता. आणि हो, तुम्हाला आणखीन कुरकुरीत डोसा हवा असेल तर यात थोडा रवा अजून वाढवू शकता. तुम्ही पाहू शकता किती छान रंग आलाय. तर तुम्ही असे कुरकुरीत डोसे कोणत्याही तव्यावर बनवा, ते फारच छान बनतात. पण लोखंडाच्या तव्यावर बनलेला डोस्याचा कुरकुरीतपणा थोडा वेगळाच असतो. तर प्रत्येक डोसा पसरवण्याआधी पाणी शिंपडून तवा हलका थंड करून मगच बॅटर तव्यावर व्यवस्थित पसरवून घ्या. तर असे कुरकुरीत डोसे कोणत्याही चटणीसोबत खा आणि घरातल्यांना खाऊ घाला. मग पहा, प्रत्येकाला असे इन्स्टंट कुरकुरीत डोसे फारच आवडणार हे नक्की. मग एकदा जरूर बनवा. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.